आज मी तुमच्यासाठी खूप छान अप्रतिम अशी रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे वाटाण्याचा ठेचा. काही लोक वाटाण्याची चटणी म्हणतात, काही लोक वाटाण्याची भाजीसुद्धा म्हणतात. बऱ्याचशा नावांनी ओळखली जाणारी ही रेसिपी आहे आणि ती मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप छान अप्रतिम होते, टिफिनसाठी अतिउत्तम आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खरंच आवडेल आणि लहान मुलांनासुद्धा आवडते. माझी दोन्ही मुलं खूप आवडीने खात होती. तर चला जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. काही छोट्या छोट्या टिप्ससुद्धा सांगणार आहे, त्यामुळे रेसिपी संपूर्ण पहा, स्किप करू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी इथे अर्धा किलो वाटाणा घेतला आहे, म्हणजे अर्धा किलो शेंगा होत्या त्या सोलून घेतलेल्या आहेत मी वाटाण्याच्या. तर त्यासाठी मी एवढ्या मिरच्या घातल्या त्या इथे 5-6. तर तुम्ही तुमच्या अंदाजे तिखट कमी जास्त करू शकता. तर मिरचीला पाहू शकता तुम्ही थोडेसे असे डाग पडले ते. तर मिरची थोडी भाजून घेतलेली आहे आपण, त्यामुळे काय होतं ती वाटल्याच्या नंतर आहे ना खूप छान असा फ्लेवर येतो त्याचा. आणि डायरेक्ट मिरची वाटायला घेण्यापेक्षा आहे ना अशी भाजून घ्या कधी पण तुम्ही. पोटाचे वगैरे पण, म्हणजे ज्यांना मिरचीचं खाल्ल्यावरती त्रास होतो ना तर तो शक्यतो नाही होत जर आपण मिरची आधी भाजून घेतली तर. तर आता इथे मी मिरची भाजून काढून घेतली आहे आणि मग त्यामध्ये हा वाटाणा घातला आहे त्याच कढईमध्ये. तर वाटाण्यालासुद्धा आहे ना छान डाग येईपर्यंत भाजायचे. तर आधीमध्ये सारखं कंटिन्यू म्हणजे हलवत राहायचा आणि गॅस थोडासा मीडियम लो असं करून वाटाणा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर वाटाण्यालासुद्धा पहा असे डाग यायला लागले ते. तसं व्यवस्थित वाटाणा भाजला गेला ना तर नंतर तो मॅश करायला सोपा जातो, त्यामुळे शक्यतो वाटाणा व्यवस्थित भाजून घ्या तुम्ही, छान डाग पडू द्या त्याला. आणि जर पुन्हा एकदा सांगते, जर चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आणि रेसिपीज आवडत असतील तर छान छान कमेंटसुद्धा करा, मला तुमच्या कमेंट वाचायला फार जास्त आवडतात. तर चला आता इथे वाटाणा व्यवस्थित भाजून झालेला आहे, त्याला छान डाग वगैरे आलेले आहेत. तर मी इथे तांब्यानेच त्याच कढईमध्ये मॅश करून घेते ते. तुम्ही हवं तर प्लेटमध्ये वगैरे म्हणजे मोठ्या ताटामध्ये वगैरे काढून तसंसुद्धा मॅश करू शकता. पण मिक्सरला फिरवलं तर काय होतं, खूप जास्त गाळ होतो त्याचा. तर मिक्सरला नका फिरवू, शक्यतो तांब्यानेच करा. मी नेहमी करताना असंच करते. तर आता हे छान मॅश करून झालेलं आहे आणि आता मी एका प्लेटमध्ये हे आधी काढून घेते वाटाणा संपूर्ण. असं अर्धा अर्धा त्याचं म्हणजे नाही का जास्त गाळ पण नाही झाला पाहिजे आणि अर्ध्या अर्ध्या अशा फोडी झाल्या पाहिजे फक्त. आणि खूप छान, खूप म्हणजे खूपच छान होती ही भाजी. तर आता मी इथे लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलं आहे आणि मिरची घेतली ती भाजलेली. तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटून घेणार आहे आणि हे सुद्धा प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता तुम्हाला फोडणी दाखवते, फोडणीसुद्धा काळजीपूर्वक बघा, स्किप करू नका व्हिडिओ. नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. तर इथे मी त्याच कढईमध्ये आता पळीने 3 पळ्या तेल घातलेलं आहे आणि त्यानंतरनं तेल तापल्यानंतरनं त्यामध्ये मोहरी घालायची आपल्याला. मोहरी छान तडतडून द्यायची आणि वरतून जिरं घालायचे.
आणि कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतरनं कढीपत्ता थोडा कुस्करून घालायचा, कारण की त्याचा सुगंध कुस्करल्यानंतर आहे ना खूप छान लागतो. आणि एक गोष्ट मला आवर्जून सांगायची इथे की ह्या भाजीमधला तरी कढीपत्ता कोणीही निवडू नका, तसाच खा भाजीसोबत, खूप छान लागतो. आणि आपल्या केसांसाठी वगैरे सुद्धा कढीपत्ता खूप फायदेशीर असतो. त्यामुळे शक्यतो मी तरी कोणत्याच भाज्यांमधला निवडत नाही कढीपत्ता, पण काही अशा भाज्या असतात की ज्यातला कढीपत्ता खरंच खूप छान लागतो. तसंच या भाजीमधला सुद्धा खूप छान लागतो कढीपत्ता. तर आता मी 2 कांदे चिरून घेतले, ते मोठे, ते परतवून घेतले ते बऱ्यापैकी. आणि त्यानंतर मग टोमॅटो ॲड केला आहे आणि मग दोन्ही एकत्रच व्यवस्थित परतून घ्यायचे, मऊ होऊन द्यायचं आहे मेन म्हणजे टोमॅटो आणि कांदा, म्हणजे कसं टसटस लागणार नाही. आणि एक टोमॅटो घेतला आहे मी, तर तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता वाटाण्याचं प्रमाणसुद्धा आणि कांदा टोमॅटोचंसुद्धा. तर तुम्ही पाहू शकता आता किती छान व्यवस्थित परतला गेला आहे आपला कांदा आणि टोमॅटो दोन्ही. तर मग आता जे आपण मिक्सरला वाटण फिरवून घेतलं होतं ना, मिरची, अद्रक आणि लसूण, तर ते टाकून परतून घ्यायचं आहे ते 1 मिनिटभर. म्हणजे कसं जरा मिरचीचा कच्चेपणा आहे ना तो थोडासा निघून जाईल. तर आता हे व्यवस्थित मी परतवून घेतलं आहे आणि छान तेल सुटलं आहे त्याला, पाहू शकता तुम्ही. त्यानंतरनं हिंग टाकलेलं आहे मी इथे आणि हिंग टाकून थोडंसं हलवून घेतलं. ह्यामध्ये मसाले काही फार घालणार नाही आहे मी, फक्त हळद, हिंग आणि जे आपण वाटण वाटून घेतलेलं होतं तेच. तर आता हळद टाकल्यानंतर हे पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि जो आपण टेचून घेतलेला वाटाणा होता, तांब्याने जो मॅश केलेला होता तो वाटाणा घालून घ्यायचा यामध्ये. आणि मग नंतरनं वरतून मीठ घालायचे, तुमच्या आवडीनुसार चवीनुसार मीठ घालू शकता तुम्ही. आणि मग व्यवस्थित हलवून घ्यायचे, संपूर्ण एकजीव करून घ्यायचे. खरंच हा एवढा अप्रतिम होतो ठेचा, काय सांगू मी तुम्हाला. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि आता वाटाण्याचा सीझनसुद्धा आहे, त्यामुळे वाटाणा स्वस्तसुद्धा मिळतोय. मी घेतला होता काहीतरी 50 रुपये किलोनी होता आणि खूप छान. खरंच मला वाटाण्याची प्रत्येक डिश आवडते. मी म्हणजे असे भरपूर डिश तुमच्यासोबत शेअर करणार आहे, एक एक हळूहळू करूया. तर नवीन असाल तर छान छान रेसिपीसाठी सबस्क्राईब नक्की करा. माझे ब्लॉगसुद्धा असतात, जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला माहीत नसेल तर सांगते. आता बघा इथे झाकण ठेवलं आहे मी आणि एका मिनटानंतरनं परत हलवून घेतलं आहे आणि त्यानंतरनं परत 3-4 मिनटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला. वाटाणा मी आधी चेक केला शिजला आहे का, तर तो थोडा कच्चा वाटत होता म्हणून मग मी 3-4 मिनटं परत झाकण ठेवलं. छान दणदणीत वाफ दिल्यानंतरनं खूप छान असा मऊसूत शिजला होता वाटाणा आणि खायलासुद्धा खूप छान लागतो. तर हां, माझ्या चॅनलवरती ब्लॉग असतात, परत रेसिपी असते, काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसुद्धा असतात आणि सगळे व्हिडिओ मनोरंजक असतात.
ज्यामुळे तुम्हाला कधीही बोर वगैरे होणार नाही असे माझे ब्लॉग असतात. तर त्यामुळे जर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर आता इथे वाटाणा आपला व्यवस्थित शिजलेला आहे, हा ठेचा तयार झालेला आहे. तर मग वरतून मी भरपूर कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर घालण्यामध्ये कंजूसपणा करायचा नाही, मला कोथिंबीर प्रत्येक गोष्टीमध्ये खूप आवडते, त्यामुळे मग कोथिंबीर घातली आणि छान हलवून घेतले. आणि आता हे माझं जेवणाचं ताट होतं, तर मग तेच तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर कसा वाटला माझा आजचा हा पदार्थ ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात, ठेचा म्हणतात की भाजी म्हणतात वाटाण्याची की आणखी काही म्हणतात, ते सुद्धा कमेंट करून कळवायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye, thank you so much for watching.